एक मिनिट साहेब, एक मिनिट, पहिले शॉर्ट्स करू द्या त्यांना.
हरियाणा की पागडी
अरे नाही. समोर हा जास्त आहे. थांबा, थांबू द्या, थांबू थांबू द्या इथं. बरं.
वे अमोगुरे.
आज हा पेहराव नेमका कशासाठी होता? सीएम ची भेट घेतली.
बघा, महाराष्ट्रामध्ये मेंढपाळांची संख्या मोठ्या प्रमाणात आहेत आणि प्रामुख्यानं महाराष्ट्रील महाराष्ट्रातील धनगर समाज हा परंपरागत हा मेंढी आणि शेळीचं पालन करतो. परंतु राज्यामधली परिस्थिती, अनेक ठिकाणी पाणी आलं, पाण्यामुळं ज्या जिरायत जमिनी होत्या त्या बागायत क्षेत्रामध्ये त्याचं परिवर्तन झालं आणि चराई पूर्ण शिल्लक राहिली नाही. फॉरेस्ट विभागानं चराई पास देणं बंद केलं. गेल्या दहा वर्षांपासून महाराष्ट्रातल्या मेंढपाळांना चराई पास दिले गेले नाहीत आणि म्हणून आम्ही सातत्यानं राज्य सरकारकडे प्रयत्न करत होतो की मेंढपाळांना चराई पास द्या. तर सरकारचं असं म्हणणं आलं, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर हा पावसाळ्याचे दिवस आहेत, या दिवसामध्ये आम्हाला चराई पास देता येत नाही. परंतु त्या गोष्टीमध्ये सुद्धा आम्ही आग्रही आहे की त्या महिन्यात सुद्धा आम्हाला पास मिळाले पाहिजेत. चार महिन्यात पास देता येत नाहीत असं सरकार म्हणतंय, परंतु राहिलेल्या आठ महिन्यात सुद्धा पास दिले जात नाहीत आणि त्यामुळं मेंढपाळांची फार मोठी कुचंबना होतीये. मेंढपाळांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागतंय. आणि माझ्यासोबत आता हे मेंढपाळ आहेत, हे गुजरातहून इकडं गेल्या सत्तर ऐंशी वर्षापासून महाराष्ट्रात फिरस्ती करणारे हे सगळे मेंढपाळ आहेत आणि त्यांची ती अडचण होती, म्हणून राज्य सरकारकडे आम्ही ही मागणी लावून धरली. मागच्या चार दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळातले काही मंत्री महोदय यांच्यासोबत आमची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये हा मुद्दा आम्ही लावून धरल्यानंतर राज्य सरकारनं निर्णय घेतला की येत्या आठ दिवसाच्या आत महाराष्ट्रातील सर्व मेंढपाळांना चराई पास देण्याच्या संदर्भातले आदेश माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आणि म्हणून त्यांना धन्यवाद व्यक्त करण्यासाठी, आभार व्यक्त करण्यासाठी आज काही मेंढपाळांचे प्रतिनिधी घेऊन माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय यांची भेट घेतलेली आहे.
साहब, कितने इलाकों में चराई पास मिलेगा? कितने?
अरे, ये अभी तो तय करेंगे. अभी अ, वो अ, आठ दिन के अंदर वो पूरे महाराष्ट्र में कौन से कौन से क्षेत्र में चराई पास देने वाले, इसके बारे में भी सरकार से ये पूरा जो प्रक्रिया है वो सामने आएगी.
अच्छा, धनगर के साथ रबारी जो नागपुर विदर्भ में है, महाराष्ट्र की हो
अरे, जो पशुपालक है तो उनको मिलना चाहिए.
के लिए आप कुछ कहते हैं?
अरे, आरक्षण का तो अलग विषय है, तो वो विषय भी हम काम कर रहे हैं, लेकिन ये जो अ, विषय था भेड़ बकरियां चराने वाले हमारे लोगों का, वो बारे में सरकार ने बहुत अच्छा डिसीजन लिया है.
रबा, रबारियों के प्रतिनिधियों को कुछ कहना हो तो, आप लोगों को कुछ कहना हो तो बताइए.
कोणत्या आरक्षणासंदर्भात?
તમારે કઈ કેવું છે?
धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये मी सभागृहामध्ये बाजू ठामपणे मांडलेली आहे. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये वारंवार मीडियामध्ये असेल, चर्चेत असेल किंवा वेगवेगळ्या नेत्यांच्याकडून स्टेटमेंट केली जात आहेत की धनगर समाजाचा समावेश एसटीमध्ये करायचा आहे. आमचं मुळात म्हणणं असं आहे, आम्ही नव्यानं एसटीमध्ये समावेशाची मागणी करत नाही. आम्ही ऑलरेडी या एसटीच्या लिस्टमध्ये छत्तीस नंबरला आहोत. धनगड या राज्यामध्ये जमात अस्तित्वात नाही हे सरकारनं शपथपत्रावरती मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल केलेलं आहे. सरकारनं आता हे मान्यच केलंय की धनगड राज्यामध्ये अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे. तर सरकारकडे आमची मागणी अशी आहे की तुम्ही आता महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश द्या की धनगड महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आहे, तो धनगर आहे, धनगराच्या प्रत्येक व्यक्तीला एसटीचा दाखला द्यायला सुरू करा. ही मागणी मी सभागृहात लावून धरली आहे. कोर्टामध्ये पण आमची बाजू आम्ही लढतोय. धनगर समाज हा संयमित संयम बाळगणारा समाज आहे आणि आम्ही कायदा मानणारी लोक आहोत. आम्ही कायद्याच्या पद्धतीनं कोर्टामध्ये दाद मागतोय. तर कोर्टानं आठ डिसेंबर, अकरा डिसेंबर आणि पंधरा डिसेंबर या तीन तारखा अंतिम सुनावणीसाठी दिल्या होत्या. पैकी आठ डिसेंबर आणि अकरा डिसेंबरला पूर्ण कामकाज चाललं, पंधरा तारखेचं कामकाज पुढे ढकललंय आणि माननीय उच्च न्यायालय महोदयांनी तीन जानेवारी, चार जानेवारी आणि पाच जानेवारी दुपारी अडीच नंतर हे पूर्ण कामकाज चालेल. आणि आम्हाला आता विश्वास आहे की हे कामकाज झाल्याच्या नंतर हे सरकारनं लिहून दिलंय, एखादी जमात जर राज्यात अस्तित्वात नसेल तर त्याला आरक्षण कसं काय मिळू शकतं? त्यामुळं आमच्या बाजूने निकाल येईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आम्ही दोन्ही बाजूने प्रयत्न करतोय, न्यायालयातून पण आम्ही प्रयत्न करतोय आणि राज्य सरकारकडं त्यांनी जी आर काढावा म्हणून आम्ही बिहार, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या तीन राज्याचे जी आर आम्ही सरकारला दिले होते आणि नंतर आता छत्तीसगड आणि उत्तर प्रदेश या पाच राज्याचे जी आर दिलेत. त्या धर्तीवरती आमचा निर्णय शासनानं करावा असा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि आम्हाला वाटतं की आता या सगळ्या विषयामध्ये आम्हाला यश येईल. हा, चलो अप्पा. चला.